ओबीसी एस सी एस टी व मराठा तरुणांची दाखले देण्यासाठी होणारी अडवणूक थांबवावी व प्राधान्यक्रमाने दाखले द्यावे आमदार सुधीरदादा गाडगे महाराष्ट्र सरकारने दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एससीबीसी प्रवर्ग बनवून मराठा आरक्षण देण्याचा निर्णय घेतला याबाबत शासनाने जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्राचे वाटप संपाचे आदेश दिलेले आहेत सद्यस्थितीला शासनाने अनेक विभागाच्या नोकरभरती संदर्भात जाहिरात बदलून एसईबीसी पर्याय उपलब्ध करून दिलाय याशिवाय काल घोषित झालेल्या बारावीचा निकाल लक्षात घेता लवकरच शैक्षणिक प्रवेशाला सुरुवात होणार असल्याने शासकीय सेवेसाठी अर्ज करणारे सर्व उमेदवार व शैक्षणिक प्रवेश यासाठी ई सेवा केंद्राकडून दाखले देण्यास विलंब केला जात असून सदर प्रकरणे तहसीलदार कार्यालयात प्रलंबित असल्याचं सांगण्यात येत असल्याच्या अनेक तक्रारी वारंवार येत होत्या हीच अवस्था सर्व समाजातील लोकांच्या बाबत आहे समाज, समाज कल्याण विभाग जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समिती सांगली या समितीकडून देखील जात प्रमाणपत्र देण्याकरता कारणे देऊन विलंब केला जातो यासाठी यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवडणूक नावाखाली दाखले द्यायला होत असलेला विलंब दूर करण्यासाठी आपणाकडून सर्व तालुका तहसीलदार यांना आदेश देण्यात यावेत व प्राधान्याप्रमाणे जात प्रमाणपत्र नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र रहिवासी दाखला अशी महत्वाची कागदपत्रे जलद गतीने देण्याच्या सूचना कराव्यात असे सांगितले यावेळी जिल्हाधिकारी डॉ राजा दयानिधी यांनी आमदार सुधीर दादांना सांगितले की प्राधान्यक्रमाने सर्वांना दाखले दिली जातील व कोणाचे शैक्षणिक नुकसान होणार नाही अशी खात्री दिली यावेळी संघटन सरचिटणीस विश्वजित पाटील युवा मोर्चाचे अमित देसाई प्रकाश पाटील सिद्धांत काटकर सिद्धार्थ विभूते स्वप्नील मिर्जे प्रवीण कुलकर्णी सागर पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते राजकारण समाजकारण कृषी आरोग्य क्रीडा उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका